नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतामध्ये सर्वाधिक पगार घेणारे पाच मुख्यमंत्री कोण आहेत. हे पगार ऐकून तुमचं डोकं गरगरू शकतं, कारण आकडे खूप मोठे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर पाच, के चंद्रशेखर राव, तेलंगणा. यांचा पगार सुमारे चार लाख दहा हजार प्रति महिना आहे. तेलंगणाचे पहिले मुख्यमंत्री असलेल्या के सी आर यांना राज्याच्या विकासात मोठं योगदान दिलं आहे. त्यांच्या कामामुळे त्यांना चांगला पगार आणि मानधन दिलं जातं. नंबर चार, नेफ्यू रिओ, नागालँड. यांचा पगार सुमारे चार लाख बारा हजार प्रति महिना आहे. नागालँडसारखा छोट्या राज्याचे मुख्यमंत्री असूनही नेफ्यू रिओ यांना खूप चांगला पगार मिळतो. ते अनेक वेळा मुख्यमंत्री झाले असून त्यांचा अनुभव देखील मोठा आहे. नंबर तीन, पिनाराई विजयन, केरळ. यांचा पगार सुमारे चार लाख चाळीस हजार प्रति महिना आहे. केरळच्या कम्युनिस्ट सरकारचे नेतृत्व करणारे पिनाराई विजयन त्यांच्या प्रशासन शैलीसाठी प्रसिद्ध आहे. त्यांचा पगार इतर राज्यांपेक्षा जास्त असून तो पारदर्शकपणे जाहीर केला जातो. नंबर दोन, एम के स्टॅलिन, तामिळनाडू. यांचा पगार चार लाख पन्नास हजार प्रति महिना आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन हे प्रभावी नेते मानले जातात. त्यांचा पगार देशातील टॉपमध्ये मोडतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. नंबर एक, अरविंद केजरीवाल, दिल्ली. यांचा पगार चार लाख पन्नास हजार ते चार लाख नव्वद हजार पर्यंत प्रति महिना आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री असलेल्या केजरीवाल यांचा पगार सर्वाधिक मानला जातो. दिल्ली सरकारने अधिकाऱ्यांसाठी ठरवलेली वेतन रचना इतर राज्यांपेक्षा वेगळी असल्यामुळे हा पगार अधिक आहे. तर हे होते भारतातील टॉप पाच सर्वाधिक पगार घेणारे मुख्यमंत्री. तुमचं मत काय आहे? असा मोठा पगार मुख्यमंत्र्यांना मिळावा का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या मराठी Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.